हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Tusk. Tuskचा मराठीत अर्थ हत्तीच्या दोन लांब दातापैकी एक दात, सुळका किंवा सुळा होत आहे. Tuskला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, A huge tusk decorated the wall of his study. दुसरा वाक्य आहे, Two large tusks and whiskers were clearly visible. तिसरा वाक्य आहे, Elephants used to be hunted for the ivory from their tusks. चौथा वाक्य आहे, If this is artificial or imitation ivory, it must be from a false tusk.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.